आज आपण जेमिनीशी चर्चा करू एका मुद्द्यावर. तर मी जेमिनीला एक प्रश्न विचारला की व्यक्तीला जेव्हा मा एखाद्या गोष्टीची आवश्यकता असते तेव्हा ती गोष्ट त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची असते. उदाहरणार्थ, भूक लागल्यानंतर जेवण सर्वात जास्त महत्त्वाचे असते, इतर वेळी जेवण महत्त्वाचे नसते. तहान लागल्यानंतर पाणी महत्त्वाचे असते, तर इतर वेळी आपण पाण्याकडे लक्ष देत नाही. म्हणजेच समोरची वस्तू कधीही महत्त्वाची नसते, महत्त्वाची असते ती आपली गरज. जेमिनीने याला समर्थन दिलं. जेमिनी म्हटले की तुमचं म्हणणं बरोबर आहे की भूक लागल्यानंतर जेवण आणि तहान लागल्यानंतर पाणी लागतं. या उदाहरणावरून असं दिसते की वस्तूला महत्त्व नाही आहे, समोरच्या आपल्या गरजेला जास्त महत्त्व आहे. मग आपला प्रश्न होता पुढचा की जर आपण हे समजून घेतलं की खरंच आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे, तर मग मला हे पण समजेल ना की खरंच कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जेमिनी म्हटली तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. जर तुम्ही समजून घेतलं की तुम्हाला खरंच कशाची गरज आहे, तर तुम्हाला हे पण समजेल की तुमच्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मग पुन्हा प्रश्न आपण विचारला की तुम्हाला काय वाटतं की शरीराच्या मूलभूत गरजा व्यतिरिक्त अजून मनुष्याला कोणत्या अशा गरजा आहेत ज्या महत्त्वाच्या आहेत किंवा त्या पूर्ण होण्यासाठी कोणत्या गोष्टी आपण आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. मग तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जेमिनीने नेहमीच आपलं समर्थनच करायची सवयच लागलेली तिला. तर मग शरीराच्या मूलभूत गरजा व्यतिरिक्त मानवाच्या आणखी अनेक गरजा आहेत ज्या आपल्या आयुष्याला नवीन अर्थ देतात. जसं की सुरक्षिततेची गरज आहे, प्रेम आणि आपुलकीची गरज आहे, सन्मानाची गरज आहे आणि आत्मविकासाची गरज आहे. अशा काही गरजा जेमिनीने आपल्याला सांगितल्या. पण माझा प्रश्न होता की मूलभूत गरजा व्यतिरिक्त बाकीच्या गरजा ह्या नेहमी वाढत जातात. म्हणजे आता ज्या वरती खूप साऱ्या गरजा सांगितल्या तर त्या मूलभूत गरजा ठीक आहे, अन्न, वस्त्र, निवारा ह्या शरीराच्या मूलभूत गरजा आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या गरजा ज्या आहेत त्या कितीही भेटल्या तरी त्या वाढत जातात, त्या कधी पूर्ण होत नाहीत. मग जेमिनीला पण हे कबूल होतं आणि तिने एक मॅस्लो हायरार्ची ऑफ नीड्स, आता पाश्चात्य शा शास्त्रज्ञ होता मॅस्लो, त्याने एक हायरार्ची दिलेली, अनुक्रम दिलेला आहे की आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता असते शरीराला. तर जे सगळ्यात बेसपासून सुरुवात होते ती फिजिओलॉजिकल नीड्स, म्हणजे जी एकदम आपल्यासाठी मूलभूत गरज आहे, अन्न, वस्त्र, निवारे वगैरे. मग सुरक्षितता, नंतर मग प्रेम पाहिजे, नंतर एस्टीम, प्रतिष्ठा पाहिजे, आणि मग सेल्फ नॉलेज म्हणू आपण, म्हणजे आता आपल्याकडे त्याला आपण आत्मज्ञान म्हणतो किंवा स्वतःबद्दल जाणून घेण्याची इच्छा आहे ती सगळ्यात शेवटची येते. तर ती पण काही गरजमध्ये त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर मग याच्यात मग मानवी आकांक्षा आणि सामाजिक जा दबाव वगैरे ह्या गोष्टी पण येतात, ज्या आपल्याला नवीन गरजा निर्माण करतात. जसं की मित्राकडे एखादी नवीन वस्तू आली तर आपल्याला वाटतं की आपल्याकडे पण ती असायला पाहिजे. गरज आणि इच्छामध्ये सुद्धा फरक इथे सांगितलेला आहे, जो आपण नेहमीच ऐकतो की आपल्याला इच्छा अमर्याद असतात आणि गरज ही मर्यादित असते. जसं की जेवण किंवा अन्न ही आपली गरज आहे, पण फाईव्ह स्टार हॉटेलमध्येच मला जेवायचं ही माझी इच्छा आहे. म्हणजे हे हा याच्यातला फरक आहे की इच्छा आणि गरज. मग मी प्रश्न विचारला, हा शेवटचा प्रश्न होता माझा, की जर मनुष्याला ज्ञान प्राप्त झालं की गरजा ह्या नेहमी अमर्याद असतात तर काय होऊ शकतं? तर मग जेमिनीने सांगितलं की त्याचे काही परिणाम होतील. आता सकारात्मक नकारात्मक तर आहे, पण मग ह्याच्यातून एक शेवटचा निष्कर्ष दिला जेमिनीने की आपल्या गरजा आणि इच्छा ओळखणं, की कशाची आपल्याला खरंच कशाची गरज आहे आणि आपली कोणती इच्छा आहे आणि कोणती गरज आहे हे आपण समजून घेऊ शकतो जर आपल्याला आत्मज्ञान प्राप्त झालं तर. म्हणजे इच्छा आणि गरज ह्याच्यात आपण फरक करू शकतो, त्यामुळे अनावश्यक गोष्टीच्या मागे आपण फिरणार नाही. आणि तस दुसरं एक सांगितलं की असण्यात समाधान आहे, की जे मला मिळालं आहे, आता हे तर आपण लहानपणापासूनच ऐकतो की जे मिळालं त्यात आनंद मानायला पाहिजे, जे मिळालं त्याला समाधान मानायला पाहिजे. पण हे फक्त दुसऱ्याने सांगितलं म्हणून माझ्या जीवनात येणार नाही, तर जेव्हा मला आतून ह्या गोष्टीचं ज्ञान होईल की माझ्या गरजा किती कधीही पूर्ण होणार नाही आणि गरज ही नेहमी रिलेटिव्ह असणार. आता ह्या जेव्हा पण आपण गरज शब्द वापरतोय तेव्हा ही गरज ही कोणती असणार, मूलभूत गरजा व्यतिरिक्त, म्हणजे अन्न वस्त्र निवारा याच्या व्यतिरिक्त बाकीच्या ज्या गरजा आहेत, जसं की आज एका पर्टिक्युलर एक एखादा फोन आपल्याला पाहिजे, एखादा स्मार्टफोन पाहिजे, तर आज जो मॉडेल माझ्याकडे, तर उद्या मला नवीन त्याच्यामध्ये अपडेशन होत राहतं, तर नवीन अपडेटेड आयफोनची किंवा अपडेटेड मला स्मार्टफोनची आपल्याला आवश्यकता राहणार. तर माझ्या गरजा ज्या नेहमी वाढत जाणार. तर आपण ह्या ह्याच्यावर जेमिनीसोबत आज चर्चा केलेली.